जर कब्जा केला असता.
ते जे हे म्हणणार आहेत ना, हे असं केलं तसं केलं, ते ते चांगल्याचेच नाही आहेत आणि ते चांगल्या खानदानीतलेच नाही आहेत.
मी आता काल म्हटलं, मग मॅटलं मये चार बॉयफ्रेंड आहेत की नाही, तर चला एक
आम्ही म्हणा मराठ्याची औलाद, आम्ही वाघासारखंच अडलावू, वाघाचाच आवाज काढू.
हा, तर म्या म्हटलं 1 लाखाचं बक्षीस ठेवलं म्या कालाचा निकाल आहे तुया.
मला ते वकिलाला त्या केसबद्दल बोलायचं आहे ना.
अरे हो.
खर्च नाही सांगितला, काही नाही केलं की केस की मला घराले शिल्लवून.
हॅलो फ्रेंड्स, तर हे आहे माझं जुनं घर आणि आमच्यावर जादूटोणा करण्याचा प्रयत्न करण्यात आला. आमच्या घराच्या बाहेर आम्ही गावाला गेलो होतो, तर दोन काळ्या कलरच्या बावल्या उलट्या टाकून देण्यात आला आणि त्याच्यावर सुया लावण्यात आल्या आणि तोच जादूटोणा बघायला मी आता जुन्या घरी गेली होती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आई खूप घाबरलेली होती आणि या झाडावर ना दोन उलट्या करून बावल्या लटकवलेल्या होत्या आणि दोन सुया त्याला टोचलेल्या होत्या. मग आईने मला बोलावलं आणि मी पाहायला गेली, तोपर्यंत त्या बावल्यांना काढून घेऊन घेतल्या कोण किंवा ठेवून दिल्या. बापरे, म्हणजे आमच्यावर करणी करण्याचा पण प्रयत्न सुरू आहे. सो असो, तर चला. तर हॅलो फ्रेंड्स, आई गेलेली आहे तिकडल्या घरी, आता मी पण जात आहे. तर झालेलं असं की तुम्हाला माहिती आहे आमचे विरोधक किती आहे. तर आता अंधश्रद्धा किंवा ते म्हणतो ना जादूटोणा, याच्यावर माझा विश्वास नाही आहे आणि मला चुकीचा संदेश पण या व्हिडिओमधून द्यायचा नाही आहे. परंतु माझी आई खूप घाबरलेली आहे, कारण माझी आई काल जेव्हा म्हणजे गावावरून आल्यावर तो 2-3 दिवस आई गेलीच नाही, परंतु बिल वगैरे आलेलं होतं तिकडल्या घराचं, म्हणून मग आई गेली. तर आई मला सांगत होती कॉल करून की तिथं दोन बावल्या, म्हणजे ते असे ब्लॅक कलरच्या बावल्या येतात बघा, आणि ब्लॅक कलरच्या बावल्या आहेत म्हणे आणि सुया टोचलेल्या आहेत म्हणे, त्या दोन बावल्या आहेत म्हणजे आणि त्याला सुया टोचलेल्या आहेत म्हणे आणि काय म्हणतात तर हळदी कुंकू वगैरे लावून लटकून दिलेलं आहे म्हणे बाहेरच्या तुळशीला, तू ये म्हणे लवकर. तर आता ते बघायला मी जाणार आहे आणि आईला म्हटलं की ते तसेच राहू दे, त्याला हात वगैरे लावू नको, आपण फोटो काढू, त्याचा व्हिडिओ काढू आणि अंधश्रद्धा असतात ना त्यांना कॉल वगैरे करून देऊ, ठीक आहे. तर असे आहेत काही लोक. अरे बाबा, जादूटोणा काही राहिलेला नाही आहे, सर्व चुकीचे गैरसमज आहेत हे, परंतु कसं जुने लोकांचं हे होते, तर त्याच्यामुळे मी आईला सांगितलं की तू घाबरू नको, मी येत आहे, तर चला. तर आई संध्याकाळची गेलेली होती, आम्ही गावावरून आल्यावर उशीर झाला आणि 2 दिवस तर ते आई गेलीच नव्हती. नंतर आई गेली. नंतर आईने मला घरी आल्यानंतर रात्रीच्या वेळेस सांगितलं की तिथं बावली वगैरे लटकून ठेवलेलं आहे असं तसं आणि काही होणार का असं तसं. तर मी आईला सांगितलं जादू टोना हे फक्त अंधश्रद्धा आहे, असं काही राहिलेलं नाही आहे, फक्त आपण घर विकू नये किंवा कोणी ते घर घेऊ नये म्हणून त्यांचा एक प्रयत्न आहे. उद्या मी येते, तू काही घाबरू नको. तर दुसऱ्या दिवशी आई गेली आणि मी पण तिथं पाहायला गेली. तर जेव्हा मी तिथं पाहायला गेली तिथं बावल्या वगैरे काही नव्हत्या, फक्त परंतु एक चिंधी लटकवलेली होती. तर हे आहे आपलं जुनं घर, जिथं आपण राहत होतो, जिथं आपण ब्लॉगिंग करत होतो. तर एक निजबाई म्हणत होती की माझं घर खूप घाण आहे, घाण आहे, घाण आहे. तुम्ही बघू शकता, जरी आता इथं कोणी राहायला नाही आहे ना, तरी पण मी घर स्वच्छ करायला जात असते वरच्यावर, कारण आपल्याला ज्यांना घर विकायचं आहे त्यांना आपल्याला स्वच्छच घर यायचं आहे. आणि मी रेंटनी घर का देत नाही, कारण कसं आहे की प्रत्येकाचा वापर चांगला नसतो आणि कसं रेंटचं घर म्हटलं की आपण वापरतो तसं लोक वापरत नाही. तर काही काही वस्तू मी जास्तीचा पसारा काही नेला नव्हता, तर इथंच होता. तर धूळ अशी भरपूर झालेली होती घरात. आणि बघा, म्हणजे आम्ही घर विकू नये किंवा असं एक प्रयत्न आहे, परंतु आजच्या जमान्यात जादूटोणा काहीच राहिलेला नाही. परंतु काही लोक घाबरवण्याचा प्रयत्न करतात की जे चुकीचं आहे. तर मी ते बाहुल्या पाहायला गेली, पण तिथं काही तसं मला दिसलं नाही. तर जे लोक घर घेणारे आहेत तर ते आले होते आज, तर त्याच्यामुळे त्यांच्यासोबत बोलण्यासाठी मी आली होती. आणि आई सांगत होती आमच्यावर जादूटोणा करण्याचा प्रयत्न आहे की काय, पण असं काही जादूटोणा वगैरे काही आता राहिलेलं नाही आहे. तर दोन काळ्या कलरच्या ज्या बाहुल्या असत्या ना, त्या बाहुल्या आणि त्याच्यामध्ये सुई टोचलेली होती आणि ते म्हणजे खालची जी तुळस आहे ना त्याला बांधून ठेवली होती. तर तेच पाहायला मी आली होती. आणि इथं आल्यानंतर मला ते आठवण येते की स्वराज इथं खेळत होता, ह्या रेषा उडत होता. हे बघा, हे जे पूर्ण घर कलरिंग दिसत आहे ना, हे स्वराजनंच केलेलं आहे. हे बघा. तर या घरात माझ्या स्वरा आणि स्वराजच्या आठवणी आहेत आणि ते बघून मला फक्त वाईट वाटतं, बाकी काहीच नाही. माझ्या मुलाचं बालपण या घरात गेलेलं आहे, त्याच्यामुळं मी इथं येण्याचं टाळते. नाहीतर म्हणजे मला पण वाटते यावं या घरात. आई रेग्युलर येते, परंतु मग आई दुःखी होऊनच घरी येते, त्याच्यामुळे मी इथं काही जास्त येत नसते. तर आज संध्याकाळी मी या घराची साफसफाई वगैरे करणार आहे, कारण मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, मला गळाठा अजिबात आवडत नाही. तर आता संध्याकाळी इथली साफसफाई मी करणार आहे. तर चला चला, तर आता निघत आहो आम्ही. बापरे, मान दुखून आली. कुठे आहे?
काय?
कुठे आहे?
हे याची होत नाही ती.
अरे.
ड्रेसचा कपडा ठेवला बांधून.
इथं?
हा, ते दिसते की नाही असं त्याच्यापाशी होती.
मग कुठे गेली?
काय माहिती, रात्री गेली ते.
गेली अशीन खेळायला, जाऊ दे. काही नसते होते होत. करणी कवटाळणं जर काही झालं असतं तर आजपर्यंत तर आपण मेवार यायला पाहिजे होतो, जिवंत कसा.
कोणते मांग करणाऱ्याची समोर तो आहे का एकाच्या पोटचा आहे, जो करते तो समोर येत होता ना एकाच्या पोटचा. ते आल्या गेल्याच्या पोटचे आहेत ना, म्हणून तर ते मांग काळ्या करून राहिले आता.
चला जाऊ द्या, जाऊ दे, चल लाव कुलूपला. आता आईला उपवास आहे. आई काय करत आहे नाही पाहिजे मुलांचा गळा ठपा. हे मला व्हिडिओचे कामही करून देत नाहीत ना, हे लेकरं असे पसारा करून ठेवतात ना, व्हॉइस वर द्यासाठी मला वर जा लागते उन्हात. तर आईची समजूत वगैरे घातली की तसं काही नसते, परंतु कसं आई घाबरते थोडी भांडणाला वगैरे याला त्याला. तर आईला उपवास होता, आईने भगर वगैरे केलेली आहे आणि मी करत होती इथं प्रमोशन व्हिडिओ आणि मुलं ना इथं खेळत होते, त्याच्यामुळे इथं काही व्हिडिओ एडिटिंग शक्य नव्हती. त्याच्यामुळे मी इथून निघाली आणि डायरेक्ट मी टेरेसवर जात असते आणि तिथंच मी माझी व्हिडिओ शूट करते, तिथंच मी माझी एडिटिंग वगैरे करून घेते. तर असं आहे, आम्हाला त्रास देण्यासाठी कोण काय करीन हे सांगता येत नसते, त्याच्यामुळं.
पागलबाई म्हणे तर तिले नको म्हणे, मा लेकरू नको कमजोर करू म्हणे तिले, म्हणे तिले स्वतःच जावं लागीन आणि पेपर सोडा लागीन म्हणे. कॉपी करायला लावतो काय म्हणे तिले.
मग किती टक्के काढले होते मी बिना कॉपीचे 12वीत?
झाली होती पास, आता ते लक्ष नाही पण किती.
65% होते तेव्हा मला, 65.
हो काय
आणि दहावी ते बिना कॉफीचे मला 81%.
काय लागेल ना नळ मागू
काय करून राहिला इथं? माय आई, हा बेसिंग मध्ये कोण बसून आला कालपासून? उठ लवकर बेसिंग मधून मूर्खा.
प्लेटा तिला नाही म्हटलं हे झाडून घे ना.
तर असं अधूनमधून आम्हाला त्रास देण्याचा एक प्रयत्न चालू असतो. इथं मुलं खेळत राहतात आणि आम्ही आमच्याच गुंताऱ्यात गुंतारा आमचा सोडवत असतो. म्हणून मी त्या जुन्या घरी येत नाही, माहित आहे काय?
हा काय झालं?
मग तिकडे गेलं की मला लळ येते, मला चांगलं नाही वाटत ते घर पाहिलं की.
तिला तर म्हटलं घरी केलं तर चाललं जात होती.
काही नाही, तिकडे गेल्यावर भांडणच होणार आहे, तिच्या अंगात अजून येईल.
तिनं तर जसे पैसेच मोजले मग आपल्याला.
हा,
तिनं तर जसे पैसेच मोजले, तिची माहीत होती मा बापाजवळ ठेवेल. खराच देणं आल्याच्या माया होत्या का ठेवेल मा बापाजवळ.
खरंच होती का पण बावली तर ती?
हा काळी बावली होती, एक सुई होती तिला टोचत.
हा, एकच होती काय?
उलट केली ठेवली म्हणजे उलट व्हायला आपलं, पण आपलं उलट केलंच नाही. आपण कोणाला उलटी सल्लाच नाही दिली अजून.
आणि आपण कोणाचंही चांगलं केलं की ते उलटे कोण फिरतात आपल्या.
उलट टाकणार हो ना. आपल्या दरवाज्यात कोण काही तरी करेल आहे, रोयल आहे.
हा,
जे बी चांगलं काम करसान ते उलटच होणार आहे, कोणाचंच आम्हीवर येईल.
झाले.
नको येत जाऊ.
सकाळी आता आता तिकडे चाललो परवाच्या दिवशी याच्यात चल न्यायालय.
कोणत्या कोर्टाचा निकाल आहे तुया?
मला ते वकिलाला त्या केसबद्दल बोलायचं आहे ना.
अरे हो.
खर्च नाही सांगितला, काही नाही केलं की केस की मला घराले सील लावून पाहिजे म्हणून.
कब्जा केला म्या तुझ्या घरावर, कब्जा. कब्जा केला काय तुझ्यावरही केला असेल मी असा कब्जा.
कोणती आहे ते म्हणणारी? एकाची आहे की किती जणांची आहे?
काय माहित बा, एवढंही मेंटल लोकांना समजत नाही की म्या जर कब्जा केला असता.
ते जे हे म्हणणार आहेत ना, हे असं केलं तसं केलं, ते ते चांगल्याचेच नाही आहेत आणि ते चांगल्या खानदानीतलेच नाही आहेत.
मी आता काल म्हटलं, मग म्हटलं मग चार बॉयफ्रेंड आहेत की नाही, तर चला एक
आम्ही म्हणा मराठ्याची औलाद, आम्ही वाघासारखंच अडलावू, वाघाचाच आवाज काढू.
हा, तर म्या म्हटलं 1 लाखाचं बक्षीस ठेवलं म्या कालपासून, एकही कुत्रं नाही आलं म्हणाले मी आव हिचा बॉयफ्रेंड. म्हणणार आहे ना, आणून द्याव बस यायले.
म्हटलं, हाती चला बजार आणि कुत्ते लगे हजार.
येईले बोलता येईले कसं आहे, मले काही बोलायला सापडत नाही. स्वतः मारे धगडे करू करू फिरतात, मग काय हिचे बॉयफ्रेंड आहे. अरे कुठं मी एकटी दिसतो? एवढं पुरं आपण महाराष्ट्र फिरलो, कोण तर म्हटलं असतं ह्या माणसासोबत फिरल्या म्हणून. आपली फॅमिली आपल्या सोबत पाहिजे बस. फॅमिली आम्हाला आमच्या फॅमिली सोबत राहिला तर आम्हाला कोणाला सोबत राहायचं नाही आणि कोणालाही स्पष्टीकरण द्यायचं नाही आहे. आणि राहिला विषय फेसबुकवर म्हणते इले किती जराशी काही स्वाभिमानी नाही आहे म्हणते आई. सांग ते बाई दुसरे दोन दोन नवरा सोडते, लग्न न करते, दुसऱ्या माणसासोबत राहते आणि ते मला स्वाभिमानाच्या गोष्टी शिकवते.
अरे, जो स्वाभिमानी असते तर तो दुसऱ्याला स्वाभिमानी शिकवतच नाही.
मग तेच ना, दिदी जवळ जाय, दिदी जवळ जाय.
जो इज्जतदार असते तो थोडी सांगते मी इज्जतदार आहो, नंगाच नंग्या संग हे करते.
तेच ना. तर असं आहे, मी आज जुन्या घरी गेली होती.
नंगेच लोक नंगेले सल्ला देतात, नंगे.
तर जुन्या घरी गेली होती मी आज आणि जुन्या घरी गेल्यानंतर मी जातच नसतो शक्यतो. कसं आहे, मी एक वेळा थुकते कोणाच्या नावाने तर मी थुकलेला थुका न चाटणारी पोरगी आहे. मी माझं एवढं मोठं बांधलेलं घर हसत हसत सोडून दिलेलं आहे आणि रेंटच्या घरात राहता, 5,000च्या रेंटने आम्ही राहत आहोत. याच्यात माझी आईसोबत आहे, माझे मुलं आहेत, बरोबर. मनीषा पण मधून मधून येते. आता मनीषा जर आम्ही असं चुकीचं असतो तर एवढी मोठी जवान पोरगी आमच्या घरात त्यांनी ठेवली असती का? तुम्हीच सांगा. आणि राहिला मीडियावरच्या कमेंटचा प्रश्न, फेसबुकवरच्या कमेंटचा प्रश्न.
मीडियावाले आपल्या होत काय?
आमचे काही ते सोयरे नाही आहेत, नातेवाईक नाही आहे, बरोबर ना? त्याच्यामुळे आम्हाला पण तुमच्या
चांगलं बोलले तरी धन्यवाद, नाही बोलले तरी म्हणा नमस्कार.
त्याच्यामुळं असो. तर चला, आज मधल्या कामं आहेत, पण जे आज ना मला सगळ्यात अगोदर प्लॉट नोंदणीसाठी जावं लागते, तिकडून नगरपालिकेत एक काम आहे, त्याच्यानंतर आईला मार्केटमध्ये घेऊन जायचं आहे, बरोबर?
कोर्टात जायचं आहे, न्याय मंदिरात.
कोर्टात जायचं आहे. आता जाते, जेवण करते. आईला आहे एकादशी, मग आईनं जेवण वगैरे म्हणजे फराळाचं केलं आणि माझ्यासाठी स्वयंपाक करत आहे, कारण मी प्रमोशन व्हिडिओ एडिट करत होती, मुलं तिकडे खेळत आहे. तर असं होता आजचा ब्लॉग. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आहे नाही?
हम्म.